नमस्कार माझ्या रसिक श्रोत्यांनो, मी कुमारी निशा फुले, छोटीशी कवी, लेखिका आणि व्याख्याता. आज तुमच्यापर्यंत पोहोचताना मला मनस्वी आनंद होतोय. खरं तर आज आपल्या वर्तमानपत्रामध्ये मीडियाला आणि बातम्याला गुदगुल्या करणारे प्रश्न आज घडत आहेत. ते म्हणजे होणाऱ्या स्त्रीभ्रूण हत्या, अन्याय, अत्याचार, बलात्कार या गोष्टी आज माझ्या या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि आमचे सरकार रोज चर्चा करत आहे, मोर्चे काढत आहे, पण आम्हाला काही सुद्धा त्याच्यामधून रिझल्ट मिळत नाही, काही सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. आमच्या न्यायासाठी आम्ही रोज रस्त्यावरती उभं राहतोय, परंतु आम्हाला न्यायच मिळत नाही. याच जर गोष्टी आमच्या मंत्र्यांच्या घरामध्ये घडल्या असत्या, याच गोष्टी आमच्या एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याच्या घरात घडल्या असत्या, तर त्या मुलींना, त्या माय बहिणींना न्याय मिळाला असता. मग आम्ही काय केलंय? आम्ही शेतकऱ्यांच्या मुली आहोत म्हणून आमच्यावरती अन्याय होतोय का? हा आमचा प्रश्न आहे. म्हणून माझ्या रसिक श्रोत्यांनो, माझ्या बंधूंनो आणि माझ्या भगिनींनो, प्रत्येक मुलीनं स्वयंसिद्ध बनलं पाहिजे, स्वतःच्या हक्कासाठी जागं झालं पाहिजे, प्रत्येक मुलीनं कराटे शिकलं पाहिजे, प्रत्येक स्त्रीला स्वतःचं रक्षण करता आलं पाहिजे. जी स्त्री स्वतःचं रक्षण करते ती स्त्री आपल्या घराचं, समाजाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, अरे नवे नवे संपूर्ण राष्ट्राचं रक्षण करते. आणि हेच रक्षण करण्यासाठी तुम्हा आम्हाला एकत्रित यायचंय. प्रत्येक मुलीला स्वयंसिद्ध जगण्यासाठी, हक्कानं लढण्यासाठी, तिचा आवाज उठवण्यासाठी आपल्याला एकत्रित यायचं आहे. आणि मित्रांनो, माझ्या रसिक श्रोत्यांनो, असंच व्याख्यानाच्या माध्यमातून आपण हे प्रबोधन करतच आहोत. आजपर्यंत आपण हेच प्रबोधन केलेलं आहे आणि आता इथून पुढेही आम्ही तुमच्या गावापर्यंत, तुमच्या घरापर्यंत आणि समाजातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. आता गणेश उत्सव येतोय, नवरात्री येते, तर आपल्या तारखा लवकरच बुक करा. विविध लोकांनी तारखाही बुक केलेल्या आहेत, तुम्ही याचा लाभ घ्या आणि आम्हाला नक्की बोलवा. पुन्हा एकदा मी निशा फुले, माझा मोबाईल नंबर तुम्हाला सांगते, 9545239550. कॉल करा आणि आपली तारीख आजच बुक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.